नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. त्यामुळे या नवीन मालिकांसाठी काही जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. अशातच प्रेक्षकांची एक लाडकी मालिका निरोप घेणार आहे. तर स्टार प्रवाहवरील premachigosth ही मालिका येत्या पाच जुलैला प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. नुकताच premachigosth मालिकेच्या शूटिंगच्या सेटवरचा शेवटचा दिवस पार पडला. यावेळी मालिकेतील सर्वच कलाकार भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आता आणखी एक मालिका ऑफ एअर होणार आहे. तर तुझी माझी जमली जोडी ही सन मराठीवरील लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेमध्ये देवमाणूस फेम अभिनेत्री अस्मिता देशमुख आणि अभिनेता संचित चौधरी ही जोडी प्रमुख भूमिकेत होती. या दोघांनी त्यांच्या सोशल मीडियावर मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा भाग असल्याचं सांगितलं आहे. संचितने समाप्त असं लिहिलेला एक स्क्रीनशॉट फोटो शेअर केला आहे आणि हा प्रवास संपला असं म्हटलं आहे. याशिवाय अस्मिताने शेअर केलेल्या पोस्टमध्ये शूटिंगच्या शेवटच्या दिवसाची झलक पाहायला मिळते. तर दोन हजार तेवीसमध्ये ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती, पण आता दीडच वर्षात ही मालिका बंद होत आहे. तर सन मराठीवरील तुझी माझी जोडी जमली या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे? यासोबतच सन मराठीच्या इतर मालिकांविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.